नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मांडा टिटवाळ्यात केडीएमसीची धडक कारवाई. सहा खोल्यांसह 52 जोते जमीनदोस्त. मांडा टिटवाळा, मांडा पूर्व येथील हरिओम वेली या रोडवर पिंपळेश्वर मंदिरामागे मांडा पूर्व येथे सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली. कारवाईमध्ये सहा पूर्ण अवस्थेत असलेल्या खोलीचं वीट बांधकाम, 52 दगडी जोत्यांचं फाउंडेशन, सिमेंट कॉन्क्रीटचं फाउंडेशन तोडण्यात आलं. अजून देखील प्रभागातील चालू बांधकामांचा शोध घेऊन नियमितपणे निष्कासनाची कारवाई सुरू ठेवण्यात येणार आहे. कारवाईसाठी अतिक्रमण विभागाचे चार पोलीस कर्मचारी, ठेकेदारांचे पाच कामगार, एक जेसीबी, अतिक्रमण विभाग वरिष्ठ लिपिक, लिपिक आणि पथकातील आठ कामगार यांच्या सहाय्यानं निष्कासन केलं आहे, अशी माहिती प्रमोद पाटील, सहाय्यक आयुक्त 1 अ प्रभाग यांनी टिटवाळा न्यूजशी बोलताना दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.